बनावट कागदपत्रासाठी शिगावच्या गावडे युनिव्हर्सिटीवर पुन्हा छापा, गावडे बंधूंसह सात जणांना अटक. विटा पोलिसांनी बनावट कागदपत्रे तयार करणाऱ्या गावडे युनिव्हर्सिटीचा पर्दाफाश केलाय. बनावट कागदपत्रे बनवण्यासाठी आवश्यक असणारे laptop, printer, scanner, lamination machine, monitor, वेगवेगळ्या प्रकारचे कागद, बनावट सर्टिफिकेट, कोरे शाळा सोडल्याचे दाखले, बनावट बोर्ड सर्टिफिकेट, शिक्के, मार्कलिस्ट तयार करण्यासाठी लागणारे वेगवेगळ्या रंगाचे पेपर, वेगवेगळ्या मुलांचे बनावट सर्टिफिकेट असे साहित्य जप्त केले. तसेच गावडे बंधूंसह सात जणांना अटक केली आहे. विटा पोलिसांनी प्रमोद आमने वयवर्ष एकोणतीस राहणार काळमवाडी तालुका वाळवा, शिवाजी यमगर वयवर्ष एकतीस राहणार आणि काकासाहेब लोखंडे वयवर्ष तीस दोघेही राहणार वाळवा, रामचंद्र गावडे वयवर्ष ब्याऐंशी, अर्जुन गावडे वयवर्ष बावन्न, गजानन गावडे वयवर्ष त्रेचाळीस तिघेही राहणार शिगाव तालुका वाळवा आणि महेश चव्हाण बावन्न राहणार पेठवडगाव तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर या सात जणांना अटक केल्याची माहिती निरीक्षक शरद मेमाने यांनी दिली. ॲडव्हर्टाइजमेंट मेमाने म्हणाले, प्रमोद आमने याचे दहावीचे प्रमाणपत्र खोटे तयार करून पोस्टाचे डाकघर सहाय्यक डाकपाल शहा नेवरी येथे नोकरी मिळवून दिली. त्यामुळे भारत सरकारची आणि डाक विभागाची फसवणूक झाल्याची फिर्याद विटा डाक निरीक्षक सुरेश काकडे यांनी विटा पोलिसात दिली. त्याप्रमाणे या प्रकरणाचा पोलिसांनी तपास केला. यावेळी प्रमोद आमने याने नोकरी मिळवण्यासाठी शिवाजी यमगर आणि काकासाहेब लोखंडे यांना एक लाख पंचवीस हजार रुपये दिले. यमगर आणि लोखंडे यांनी नोकरीचा आमिष दाखवून प्रमोद आमने यास रामचंद्र गावडे, अर्जुन गावडे, गजानन गावडे या गावडे बंधूंकडून बनावट बोर्ड सर्टिफिकेट दिल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळे तपासाला गती देऊन शिवाजी यमगर आणि काकासाहेब लोखंडे यांच्याकडे विटा पोलिसांनी तपास केला. त्यावेळी शिवाजी यमगर आणि काकासाहेब लोखंडे यांनी रामचंद्र गावडे, अर्जुन गावडे, गजानन गावडे यांनी वेगवेगळ्या मुलांचे शाळा सोडल्याचे दाखले तसेच बोर्ड सर्टिफिकेट, जन्म दाखला आणि इतर बनावट कागदपत्रे तयार करून दिल्याचं सांगितलं आहे.
हं, जय हिंद. पोलीस स्टेशन विटा येथे फिर्यादी सुरेश काकडे, डाक निरीक्षक विटा यांनी पोलीस स्टेशनला सात नऊ दोन हजार तेवीसमध्ये आरोपी अ, प्रमोद आमने यांच्या विरुद्ध फिर्याद दिली की की याने आपल्याला सहाय्यक डाकपाल या पदासाठी दहावीचं सर्टिफिकेट सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये खोटे डॉक्युमेंट सादर केले आणि त्याच्यावर नोकरी लावून नोकरी लावली. या अनुषंगाने याच्याबद्दल व्हेरिफिकेशन माध्यमिक शाळेमध्ये करण्या बोर्डामध्ये केले असता त्याचे खोटे सर्टिफिकेट प्राप्त दिस दाखल केल्याचे दिसल्यावरून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास P S I Mahajan madam यांनी केला असता याला आरोपी यांनी ज्या एजंटमार्फत हे डॉक्युमेंट प्राप्त केले त्या आरोपी क्रमांक दोन आणि तीन यांना ताब्यात घेतले असता समजले की हे डॉक्युमेंट्स हे रामचंद्र गावडे वय वर्ष ब्याण्णव ब्याऐंशी राहणार शिगाव तालुका वाळवा यांनी बनवल्याचे कळले. पुढे तपासामध्ये आरोपी पाच आणि सहा अर्जुन गावडे आणि गजानन गावडे यांच्या तपासामध्ये निष्पन्न झाले की हे डॉक्युमेंट फोर्जरी डॉक्युमेंट्स खोटे सर्टिफिकेट बनवण्याचं काम महेश चव्हाण या आरोपीने करण्यात आलेले आहे. तर या आरोपीच्याकडून घरझडती पंचनाम्यामध्ये लॅपटॉप, प्रिंटर, स्कॅनर हे जप्त करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर आरोपी क्रमांक चार आणि पा पाच आणि सहा यांच्याकडून काही वादग्रस्त दस्तऐवज म्हणजे सर्टिफिकेट, बोगस सर्टिफिकेट हे प्राप्त करण्यात आलेले आहेत. त्याच्याबाबत अधिक तपास आम्ही करत आहोत आणि याचबरोबर ह्या पद्धतीने जे काही बोगस सर्टिफिकेट बनवण्यात आलेले आहेत ते आरोपी क्रमांक सहा सात याने दाखवून दिलेले आहे की हे सर्टिफिकेट कसे बनवले जातात. तर अशा पद्धतीने हा गुन्हा आता तपासावर आहे. आणखी तपास P S I Mahajan madam करत आहे.
विटा पोलीस ठाणे येथे बनावट कागदपत्र बनवून नोकरी कशी मिळवली जाते याबाबत गुन्हा दाखल झाला होता. आरोपी क्रमांक एक यास पोस्ट विभागामध्ये नोकरी मिळाली होती, पण त्याचे व्हेरिफिकेशन झाल्यानंतर असे समजले की त्याने बनावट डॉक्युमेंट सादर करून नोकरी प्राप्त केली आहे. त्याबाबत आम्ही तपास सुरू केला. आरोपी क्रमांक दोन व तीन यांच्याकडे तपास केला असता ते एजंट म्हणून काम करत असून आरोपी क्रमांक चार ते सहा यांच्या माध्यमातून आरोपी क्रमांक सात हा मूळ कागदपत्र घेऊन त्याच्याकडून बनावट कागदपत्र बनवून देत होता. त्याच्या आधारे काही मुले खाजगी कंपनीत तसेच खाजगी कंपनीमध्ये नोकरी मिळवण्याकरता वापर करत होते. तर आम्ही एकूण सात आरोपींना आतापर्यंत तपासामध्ये घेतले असून अधिकचा तपास करत आहोत. आरोपी कस्टडीमध्ये आहेत. अधिकचा तपास करून पुढील तपासमध्ये प्रगती सादर करीत आहोत. नोकरी मिळवण्यासाठी बनावट डॉक्युमेंट कसे मिळवावेत या आमिषाला बळी पडू नका, कारण आज ना उद्या हे समोर येणार आहे आणि त्यामुळे आपण पकडले जाणार आहोत. सदर तपासामध्ये आम्हाला पोलीस अधीक्षक Sandeep Ghuge sir, additional madam Khokar madam तसेच आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील सर तसेच पी आय मेमाने साहेब यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. आम्ही अधिकचा तपास करत आहोत.
Bureau report, S B N Marathi, Vita, Sangli.